नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत ड्रोनबद्दल. बऱ्याच ठिकाणी हे ड्रोन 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 निघाला असेल, काय आहे ड्रोन म्हणजे प्रत्येकाच्या प्रमाणात एक प्रश्न आला असेल. तर आज आपण जे डिस्कशन आहे ते आपण ड्रोनबद्दल डिस्कशन करणार आहोत. आता ड्रोन म्हणजे काय की ड्रोन हे एक प्रकारचं स्प्रे घेण्याचं एक साधन आहे ज्याच्याने आपण स्प्रे घेऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये पण कसं आहे की स्प्रे घेण्यासाठी जसं आपण बघा की पाठीवरती पंप घेतो किंवा आपल्याकडं मग पाठीवरती पंप घेतल्यानंतर एक स्प्रे करणारा एक माणूस असतो, बरोबर आहे. मग आता इथं पण तसं आहे की ड्रोन आहे, त्या ड्रोनमध्ये आपण सगळं आपल्या वेगवेगळ्या प्रकारचं जे काही मिश्रण आहे, सपोज आपल्याला पेस्टिसाईडचा स्प्रे घ्यायचा आहे किंवा आपल्याला एखाद्या अन्नद्रव्यांचा स्प्रे घ्यायचा, आपण वॉटर सॉल्युबलचे पण स्प्रे घेतो ना, तर त्यावेळेस हे जे आपण स्प्रे ड्रोनमधून पण घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. ड्रोनमधून स्प्रे घेत असताना ह्याच्यामध्ये एक पायलट असतो. पायलट म्हणजे विमान चालवणारा जसा पायलट आपण कोणतरी डायरेक्शन देतोय, तर सेम वे इथं पण एक डायरेक्शन देणारा माणूस असतो, त्याला पायलट म्हणतात. म्हणजे की ज्याला माहिती आहे की आता तो ड्रोन कसा कुठे फिरवायचा आहे. सपोज माझा एक एकर आहे, आता एक एकरामध्ये मला स्प्रे घ्यायचा आहे, मग स्प्रे घेताना तो किती उंचीवरती गेला पाहिजे, किती उंचीवरती गेल्यानंतर त्याचे किती कसे ड्रॉपलेट्स पाहिजेत, किती मायक्रॉनपर्यंत त्याचे ड्रॉपलेट्स पाहिजेत, तर हे सगळं ज्याला माहीत असतं तर तो पायलट असतो, जो प्रशिक्षक, त्याला माहिती आहे की कसं चालवायचं आहे, तर तसा एक माणूस असतो. आणि जर तुम्हाला स्वतः पण तुम्ही ह्याचं प्रशिक्षण घेऊ शकता, आपण आपल्या घरी स्वतःचा ड्रोन आणून आपण स्वतः प्रशिक्षण घेऊन आपण आपला स्वतःचा ड्रोन पण आपण वापरू शकतो, घेऊ शकतो. किंवा अशा काही थर्ड पार्टीज असतात ज्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही स्प्रे घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांचा ड्रोन वापरू शकता. अशाही काही प्रोव्हिजन्स आत्ता अवेलेबल आहेत, अशा पण गोष्टी होऊ शकतात. आता ड्रोननी स्प्रे घेतल्यामुळं त्याचे फायदे काय होतात? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण ड्रोननी स्प्रे घेतो तेव्हा प्रॉपर कव्हरेज होतं. जे आपण म्हणतो ना की प्रॉपर कव्हरेज जर नाही तुम्हाला झालं तर तुम्हाला रिझल्ट मिळणार नाहीत. आणि ह्याच्यामध्ये काय होतं की जे कमी जास्त प्रकार जो असतो ना, बघा आता काय होतं की सपोज मी ट्रॅक्टर चालवतीये, अं आता ट्रॅक्टर चालवत असताना आता मला सांगा एकसारखा एका घेरवरती माझा ट्रॅक्टर चालणार आहे का? नाही. कुठेतरी दुसऱ्या घेरवरती ट्रॅक्टर जातो, कुठेतरी आपला स्पीड कमी होतो, कुठेतरी जास्त होतो. म्हणजे काय होतं, इथं जे होतं ते आपल्याकडं एकसारखा स्प्रे घेतला नाही जात, कुठे स्प्रे होतो, कुठे स्प्रे नाही होत, कुठे कोरडंच राहतो, कुठे स्प्रे घेतला जातो. आता ह्याच्यामध्ये होतं काय की जर समजा तुम्ही कॉन्टॅक्टमधलं औषध घेताय, आता कॉन्टॅक्टमधलं औषध म्हणजे जिथं भिजलं तिथंच रिझल्ट मिळणार आहे, जिथं भिजलं नाही तिथं रिझल्ट मिळणार नाहीत. तर सेम वे आता सिस्टमिकमध्ये सिस्टमिकमधलं पण औषध काय आहे की जिथं तुमचं जाणार आहे, झाडावरती पडलं तरच ते झाडाच्या सिस्टीममध्ये जाईल आणि मग तुम्हाला रिझल्ट दाखवेल. म्हणजे कुठल्याही प्रकारचं औषधामध्ये, म्हणजे तो कॉन्टॅक्टमधलं असू दे, सिस्टमिक किंवा फ्युमिगंटमध्ये काम करते, तर अशा वेळेस आपलं झाड भिजणं फार इम्पॉर्टंट आहे. जर आपलं झाड भिजलं नाही तर आपल्याला रिझल्ट मिळणार नाहीत. इथं काय होतं की इथं हे मॅन्युअल एरर येतात.
मग हे मॅन्युअल एरर म्हणजे माणसांकडून होणाऱ्या चुका दुरुस्त करण्यासाठी ड्रोनचा आपण वापर करू शकतो. प्रॉपर कव्हरेज मिळाल्यामुळं आपल्याला काय होतं, रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट्स आपल्याला खूप प्रॉपर आणि चांगले मिळतात. आता याच्यामध्ये अजून दुसरा फायदा काय होतो की जो अतिरिक्त आपला पेस्टिसाइड्सवरती जो खर्च होतोय तो अतिरिक्त खर्च आपला पेस्टिसाइड्सवरती होत नाही. कारण इथं काय होतं, इथं औषधाचं प्रमाण जे आहे ते औषधाचं प्रमाण जेवढं आपण नियमित वापरतोय त्याच्या निम्म्या पटीतच आपल्याला हे जे औषध वाप लागतं ड्रोनला आणि त्याचे रिझल्ट्स पण आपल्याला तितकेच चांगले मिळतात जितकं आपण डबल औषध घेऊन पण आपल्याला मिळत नाहीत. म्हणजे इथं काय झालं, जे औषध आपल्याला इथं एक लिटर लागत होतं आता आपल्याला पाचशे एम एलच औषध लागणार आहे, म्हणजे इथं पैसे वाचले आणि रिझल्ट जे आहेत ते एक लिटर वापरून जेवढे रिझल्ट मिळत होते त्याच्या दुप्पट आपल्याला रिझल्ट पण चांगले मिळतात. त्यामुळं ड्रोनचा वापर हा जास्तीत जास्त ठिकाणी केला जातो. मग जर बघितलं तुमचं तर जे आपले व्हेजिटेबल क्रॉप्स आहेत किंवा वाईल्ड क्रॉप्स आहेत ह्या क्रॉप्समध्ये पण जे आहे ड्रोनचा वापर केला जातो, रिझल्ट्स खूप चांगले मिळतात. ज्यांचं एकरेज खूप मोठं आहे, आता समजा ज्यांना एक एकर आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही, पाठीच्या पंपावरतून तुम्ही स्प्रे घेऊ शकता. पण ज्यांचं मोठं एकरेज आहे, ज्यांचे ज्यांचे पाचशे एकर म्हणा किंवा सहाशे एकर, हजार एकर, दोनशे एकर असे जे मोठे मोठे जे लँड असणारे जे फार्मर आहेत त्या फार्मरसाठी ड्रोनचा खूप चांगला उपयोग आहे, खूप चांगला फायदा होतो. तर अशा लोकांनी ड्रोन वापरायला सुरुवात केली पाहिजे. किंवा जर मी बघितलं तर द्राक्षामध्ये वगैरे जर बघितलं आपण तर द्राक्षामध्ये फार मोठे एकरेज आहेत लोकांकडे, अशा लोकांनी पण ड्रोनचा वापर करायला सुरुवात केली पाहिजे. रिझल्ट खूप चांगले आहेत, कारण की काही नाशिकच्या फार्मरनी ड्रोनचा अभ्यास केलेला आहे, त्यांनी स्वतः ड्रोन चे स्प्रे घेतले, त्यांना रिझल्ट खूप चांगले मिळालेले आहेत. त्यामुळं ड्रोनचा वापर आपण द्राक्षांमध्ये पण करू शकतो, त्याचबरोबर आपण डाळिंबामध्ये पण करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे जे आपले शॉर्ट ड्युरेशनचे क्रॉप आहेत, जे आपले तरकारीचे व्हेजिटेबलचे क्रॉप आहेत तिथं पण आपण घेऊ शकतो. विदर्भ अमरावतीमध्ये सोयाबीनसाठी पण लोकांनी ड्रोनचा वापर केलेला आहे, रिझल्ट्स खूप चांगले मिळाले आहेत. त्यामुळं टेक्नॉलॉजी ॲक्सेप्ट केली पाहिजे, जिथं टेक्नॉलॉजी ॲक्सेप्ट केली पाहिजे तिथं केलीच पाहिजे. तर ड्रोनचा वापर करून बघा, रिझल्ट्स खूप चांगले आहेत आप त्याचे आणि आपल्याला फायदाच होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे आपल्याला वेगवेगळ्या पेस्टिसाइड्समुळे जे काही रोग होत होते लोकांना, त्या रोगाचं प्रमाण आपलं कमी होईल, कारण की डायरेक्टली कॉन्टॅक्ट येत नाही. स्प्रे घेत असताना तुम्हाला तिथं झाडाजवळ जाऊन उभा राहायची गरज नाही, तुम्ही लांब थांबून तुम्ही कंट्रोल करू शकतो, रिमोटद्वारे आहे हे सगळं. त्यामुळे रिझल्ट पण खूप चांगले आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.